शेम राम.
राम राम भारी दिसत होता का?
राम पण आणि शंकर बी.
रा Surprise नाही, परत एकदा.
सरप्राईज कर. Bye bye. Bye bye.
Subscribe काय? Subscribe.
Subscribe sub.
So hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा प्रणय पाटील ब्लॉग्सवर अजून एक ताज्या ताज्या नवीन व्हिडिओमध्ये. तर गाईज, आज मला सुला आईने बोलवलेलं आहे खुबऱ्या घ्यायसाठी.
बाबा शेम शंकर ना.
खुबऱ्या एवढ्या मोठ्या आणल्या, सप्ताह लागले दोन दिवस त्यांना पाण्यात ठेवायला लागेल.
शेम राम.
राम राम भारी दिसत होता का?
राम पण आणि शंकर बी. अरे जितल्या तिथे ना.
तुम्हाला पटला का राम? ताईला पटला का राम? त्या काय दिले दाखव ना, कार ना असा बाहेर.
ते जाऊ दे, पहिले तुला सांग आम्हाला, तू राम सीताला घेऊन येशील.
बस का मुखात.
लाईट पक्क भेटली तुला.
इकडं ऑफर आले राम न सीता, राम सीतापानाचे ऑफर आले, पण तेवढा टाइम नाही. आमची पण पालखी आहे, हनुमान जयंतीची पालखी आहे ना. आज जेवण आहे आमचा, आजचा जेवण आहे. त्याच्यामुळं ब्लॉग स्टार्ट केले ना, स्पेशल ब्लॉग स्टार्ट केले. सुला आईने म्हणा काहीतरी आणलं खुबऱ्या नाही उभी आहे वाट बघत. चष्मा एक नंबर दिसत माझ्याजवळ पण आहे गाडी. या मी या खुबऱ्या तर या मी पहिल्यांदा बघता या खुबऱ्या अशा एवढ्या मोठ्या ना, लय मोठ्या आहेत खुबऱ्या.
मोठ्या
पण त्या कशा शिजवायच्या माहीत आहेत का नाही माहीत नाही, माहिती नाही.
लय भारी लागेल. अरे बाला भारी लागतील घ्या.
पण मी विचारता आता कशा शिजवायच्या आणि कशा नाही.
बनवून आणू का?
बनवून नको आणू, या दिल्या त्याच भारी आहे. चालेल, ठेवू शकतेस तू आता.
याला सिरियल मध्ये बी घेतील. सिरियल मध्ये जा ना.
जाऊ थांब जरा, लगे हलू हलू जायचं, लगे लगे हलू हलू जायचं. आता आमची ताई कशाला बोलवतं मला बघून येऊ द्या का. चल आपण जाऊ बघून बघून.
हनुमान बनते का?
हा बोल.
त्याला जाण्याला.
नाही ना, हनुमान बनून कसा जमल? आमची बी पालखी आहे ना उद्या, उद्या का परवा आहे? हा मग त्यात त्या हनुमान जयंतीला पालखी आहे ना आमची, खांदा देवाला लागेल. चला काय आता निघालेलो आहे, मस्त खुबऱ्या पण दिलेल्या आहेत आणि बघूया कशा रांधाच्या. मी तर प फर्स्ट टाइम बघता अशा एवढ्या मोठ्या खुबऱ्या. आणि बघू आता कशा रांधाच्या. त्या मावशीला माहीत असेल तर रांधील, ते बोला किंवा बोला माहीत असेल तर रांधील, नाही तर हिला राग आले. फुगा यो फुगा यो फुगले यो फुगा फुगले यो काहीतरी बोलते ग. नाही बोलता, विसरली ना तू बाबा, विसरली ना. ओ काहीतरी बोल. तर चला काही बघूया आता कशा रांधाच्या खुबऱ्या, आपण जाऊया.
तुम्हाला दाखविलंच, पण आता हनुमान जयंती आमच्या जेवण पण आहे आज गावान, तर मी तुम्हाला दाखवतो. जेवणाला मला जायला लागेल, संध्याकाळी लवकर जायला लागेल, मी दाखवीन तुम्हाला. आता हनुमान जयंती झाल्यावर ज्या खुबऱ्या खायच्या. चलो गाईज निकलते हैं.
खुबऱ्या नाही का द्या.
ही गाबोली दिली मावशीला कुणाल दादानी, या खुबऱ्या आईसने दिल्या, हे बोंबील मावशीला न्यायला काढल्या. कुणाल दादानी गाबोली दिलेली आहे. कुणाल दादा को बहुत प्यार दिल से. तर बघू घरी न्यायला काढली त्यांनी, तर अर्धी आणली मी उचलून. तर गाईज आता त्या यांनी पण दिले, खुबऱ्या दिल्या एवढ्या मोठ्या असण्याला पड्यात. बघू त्यांना कशाला अंदाज आहे आता, यांना कशाला अंदाज आहे बघ,
गोल करायला लागतील त्यांचं गरम पाण्याने करून.
बघू काय बोलते, भारी लागतात बोलतात. बघू आपण टेस्ट करू, बाहेर नेऊन ठेवू आता, आणल्यावर दाखवीलच तुम्हाला. तर एवढ्या मोठ्या खुबऱ्या दिल्या आणि गाईज, तर आमच्या ते यांना खुबऱ्या बोलतात. मग तुमचे तर काय बोलत असेल तर तुम्ही तुम्ही पण आम्हाला सांगा कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा काय बोलता आणि काय नाही. आम्ही तर खूपच बोलतो, पहिल्यांदा बघतो मी एवढ्या मोठ्या खुबऱ्या. काय तुमच्याकडे पण जर अशा भेटत असतील आणि काय त्यांना काय नाव देतात, म्हणजे काय बोलतात त्या मला नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये, म्हणजे आम्हाला पण समजू दे की तुमचे तर काय बोलतात. गाईस तर आता निघालेलो जिमला, घेतलेला ॲपल खायला आणि मी जाऊन वसन व्हॅलीवरनं परत रिटर्न फिरून आल्या. वसन व्हॅलीवरनं जाऊन परत रिटर्न फिरून आल्या. वेद मागे लागला आता, तर त्याला घ्यायला आल्या. लय मस्ती करतो म्हणून त्याला नेत नाही, पण मागं लागला तर मी गेलो वसन व्हॅलीला, लढायला लागला फोन करून. तर आमची
पिसाळली तो पण होते. डॉन माझ्यावर पिसाळला, मग आलो मी वेदला घ्यायला, आता त्याला घेतले. बघू आता टी शर्ट त्याला चेंज करायला पाठवले.
आणि गाईज जर कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल तर काय कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जाऊन पहिले चॅनलला सबस्क्राईब करा, तुमचा हक आहे. चॅनलला सबस्क्राईब करणं तुमचा हक आहे, मराठी माणसाचा, आगरी कोल्यांचा, सगळ्यांचा हक आहे आणि तुमचा हक्क तुम्ही गाजवायलाच पाहिजे. तुम्ही गाजवा, जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. I love you guys. Mahakal ready झाले, कपडा नाही घातलं तर आता आम्ही निघल्या जिमला बघू. आता जिममध्ये येऊन लय मस्ती करतो, लय मस्ती करतो म्हणून न्यायची इच्छा होत नाही, शांत कधी बसणारच नाही. तुम्ही बघलाच असेल लय टिरटीर करतोय. तर चला गाईज आम्ही निघतो आता, जाऊन तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, तुमचा हक्क गाजवा.
हात बीत पिटतील ना तेव्हा समजेल, तसा नाही समजायचं याला. दोन दिवस घरात बसेल तेव्हा समजेल. काही पण मारत सांगून ऐकत नाही हो गाईज. आवरा सांगला तरी ऐकत नाही, गपचूप बसायला सांगले तरी, ज्या मारायला सांगला त्या नाही मारीत. तिकडे काय करते त्याचं त्यालाच माहिती. चला आपला आपण वर्कआउट करून घेऊ पटापट. जायचं आहे आपल्याला, जेवण आहे आमचा आज हनुमान जयंतीचा गाईज. तर पटकन वर्कआउट करून घेऊ. जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा,
शेअर आणि
शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. हा तर गाईज आज मस्त वर्कआउट झालेला आहे फुल पॉवर के साथ. याने पण भारी वर्कआउट केला ना.
हा.
हा, चल मग. हे बेर का का उड्या मारीत होता हो गाईज. तर आज तर गाईज आज मस्त फुल पॉवर के साथ वर्कआउट झालेला आहे. आज एकटा होतो, टाइमपास नाही झाला, काही नाही झाला. मस्त दम लागलाय, दम लागलाय जाम. टी शर्ट भिजला नाही तर टी शर्ट पण नाही भिजलं, घाम पण नाही फुटत. आज काहीतरी वाटतं म्हणा काय जिम केली फुल. तर चला गाईज आता निघूया घरी, फ्रेश होऊ आणि जाऊया मंदिरात. तर चला गाईज जिमवर येऊन निघत रेडी झाल्यावर आणि आता चाललोय मस्त रेडी होऊन मंदिराजवळ. मंदिराजवळ म्हणजे आमचा सप्ताह बसले तिथं आमचा आज जेवण आहे. तर चाललोय तिकडं मस्त रेडी होऊन, वाडा बिडायला लागेल जरा, काम बिम करायला लागेल. तर चला दाखवतो तुम्हाला. आणि तुम्ही पण चॅनलला पहिले सबस्क्राईब करा, दुसरा काही नका करू बस. तर चला काय जस्ट पोचल्या आता आल्या गावात. आता जाऊ पहिले मंदिरान, मंदिरान दर्शन वगैरे घेऊ मस्त. काका पण आहे आमच्यासोबत, आमचा एक सोन काकाच आहे. चला काका, तर आता निघू आपण. हा आवाज आवल्या तुम्हाला समजलाच असेल, भजन भजन चालू आहे, हरिपाठ चालू आहे ना, हरिपाठ चालू आहे आता संपल. तर आपण मस्त पाया वगैरे परून घेऊ पहिले, न तुम्हाला दाखवतो. तुम्ही आमचं हनुमानाचं मंदिर तर तुम्ही बघलाच असेल, त्यानंतर तुम्हाला गावदेवाचं मंदिर पण दाखवता, तिथं पण पाया पडणार आपण. आणि चला आता दाखवतो कीर्तन काय हरिपाठ हरिपाठ. तर काहीच आता इकडे फुगड्या खेळायला लावलेल्या आहेत हरिपाठानं. आता बघूया बारीक पोरांच्या फुगड्या आहेत, पहिले त्या पाचवी वाल्यांच्या आता फुगड्या खेळायला लावलेल्या आहेत.
गाईज आता प्रोग्राम संपलेला आहे. खुशी आवरी खुशी आवरा प्यार आवरा प्यार. लाईव्ह बनवतो लाईव्ह बनवतो. तर काय सबस्क्राईब करा, तुमचा हक आहे सबस्क्राईब करायचा, तर तुम्ही हक गाजवायलाच पाहिजे. काय बोलता, बरोबर आहे ना? तर चला, तर आता तिकडं जेवणाची तयारी चालू, तर आता जेवणाची तयारी चालू आहे, आपण जाऊ तिकडे बघू, तुम्हाला दाखवतो तिकडचं. जय श्रीराम. तर गाईज आता इकडं आम्ही तर गाईज इकडं आता आमची जेवणाची बसाची सोय आहे, व्यवस्था केलेली आहे. गाईज आता इकडं जेवणाची तयारी चालू आहे. हे बघा सगळं जेवण जेवण वगैरे बनवायला इकडं न तसं बघला तर जेवण रेडीच आहे. आता फक्त तिकडे बसाची सोय केलेली आहे ना, तिकडे पोरा गोंगाट घालतात, व्हिडिओ काढून देत नाही. आणि इकडे जेवणाची पूर्ण तयारी झालेली आहे. त्या या जेवायला <laughs> हे मस्त पापड विपर तळले मग हे तलाचं काम चालू आहे. भाज्या बिज्या बनवल्या आणि त्या तुम्हाला लवकर दाखवतो, काही टेन्शन नाही ना. उपास आहे गाईज मला तर त्या शाकाहारी काही जाय नाही, तुम्हाला माहीतच आहे. तर बघू आता या काय कोशिंबीर, ही कोशिंबीर वगैरे मस्त बघा. हा इकडे गुलाबजामला मस्त पाहिजे, खायला या खायला या. तयारी वगैरे चालू आहे.
तर गाईज आता झालेलं आहे ऑलमोस्ट जेवण संपले, म्हणजे झालेलं आहे पब्लिक. आता लास्टचा फर बाकी आहे आणि हे झाला का आम्ही पण जेवून घेऊ. वहिनीने पण जाम मेहनत घेतले वाराला, सगळ्या वहिनीशी मी तर जामच घेतले मेहनत, तुम्ही बघलीच असाल. आणि नऊ वाजता कीर्तन पण चालू होणार आहे, तुम्हाला दाखवेल कसा कीर्तन असतं, काय असतं, म्हणजे आमचा कशा प्रथा वगैरे रिच्युअल्स वगैरे काय कशा असतात आमच्या मंदिराच्या काय रिच्युअल्स असतात आमच्या हनुमान जयंतीच्या सप्त्याच्या, ते तुम्हाला नक्की दाखवीन. त्यासाठी व्हिडिओला कंटिन्यू करा, लाईक करा, शेअर करा, कचाकच सबस्क्राईब तर पहिले करा. जाम रामाला रामाच्या लुकला आपल्याला जाम प्रेम भेटतं, काय सांगू तुम्हाला. जिथे जाल तिथं म्हणजे तीच चर्चा असतं का राम भारी दिसतं, राम भारी दिसतं.
सीता
पण आवडले बाय, चांगला दिसला का राम? म्हणजे चांगला दिसत होता का? लय खतरनाक. नानीने हा
जोरी भारी होती, एक नंबर जोरी होती.
राम आवडला का
राम पण आवडला, सीता पण आवडली.
तुला? आवडला? Thank you thank you thank you. तनुनी बघलाच नसेल, मला नाही वाटत बघला. बघला का? Thank you हा, thank you तनु, तुला रास प्यार. Thank you, I love you.
हा मग त्यालाच दाखवायचं आहे जास्ती.
तो जाम जाम भूक लागले ना त्याला आज.
डोळं कसं आलं बघा.
तर चला काही जेवण ऑलमोस्ट झालेलं आहे, आता पूर्ण जेवण वगैरे झालेलं आहे. जेवण वाढून वाढून इतना मना घाम फुट्या, इतना घाम फुट्या, इतना घाम फुट्या, क्या सांगू तुमको कितना घाम फुट्या है. सब फरे बाकीचा वाढून जातो आता कीर्तनाला. वाढून वाढून घाम इतना फुट्या है मेरे को, बहुत घाम फुट्या है. तो चलो गाईज स्टे ट्यून आणि जाऊन पहिले चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज. तर गाईज आता झालेलं आहे जेवण वगैरे पूर्ण झालेलं आहे आणि यावर्षी पब्लिक जरा थोडी कमी होती आणि भरपूर म्हणजे भरपूर जेवण उरलेलं आहे आमचा यावर्षी. बघा वरण पण आवरा उरलेला आहे, रास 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 जेवण उरले, रास. भाजी तर बाबा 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 ताजी ताजी गरम आहे, वाफ बघू शकता तुम्ही. हे बघा डाल बघा, अर्धा टोप काहीच खपला नाही. यावर्षी जरा कमी आहे. भात तर बघा, भात बीत रास राहिलेला आहे, जाम जाम राहिलेला आहे काही, जाम जेवण राहिलेलं आहे काही यावर्षी. तेल लय कमी आहे. <laughs> ते भरपूर म्हणजे भरपूर जेवणाचं मटेरियल राहिलेलं आहे, पब्लिक कमी होती यावर्षी जेवायला. तर चला गाईज आता एवढा जेवण उरलेला आहे तो आता निघून वाटायचा, बाकी काही नाही. गरिबांना नाक्यावर सावध नाक्यावर म्हणजे कोणी असतील खोलीबिलीवालं तर त्यांना जेवण वाटायचं. तर काही चला या जेवायला, या जत्रेला या नक्की, या खांडवालच्या जत्रेला या हनुमान जयंतीला. जय हनुमान, जय श्रीराम. आता तुम्हाला सांगितलेलं की गावदेवाचं मंदिर पण आमचं दाखवणार आहे. हे बघा सध्या लाइटिंग वगैरे बंद आहे आणि आता आम्ही आलेलो आहे गावदेवाच्या मंदिरात दर्शन घ्यायला. मी पण पाया पडून घेता. माझं तर पहिले देव काय तुम्हाला सांगता मी, माझं तर पहिले देव माझा आजी आजोबा, त्याच्यानंतर आई, मग हे सगळे देव, जय हनुमान गावदेव. आमचं देवाला पण मानला पाहिजे ना, देव पण सगळ्यात पहिलेच आहे, देवाचा स्थान तर सगळ्यात पहिलेच आहे देव.
तर काय आता आम्ही चाललोय कीर्तनाला. कीर्तन चालू झालेलं आहे, आमचे महाराज पण आलेले आहेत आणि चला आता कीर्तनाला निघतो. तर गाईज आता आम्ही आलेलो आहे कीर्तनाला आणि इकडे आम्ही बसलेलो आहे आणि अखंड हरिनाम सप्ताह खांडवलचा आज दिवस सहावा आहे. त्यानिमित्ताने आज यशवंत पाटील या महाराजांचं कीर्तन आयोजित केलेलं आहे आणि स्पेशली त्यांना कोल्हापूरवरनं बोलवलं आहे, कारण की कीर्तन एक नंबर खूप छान करतात ते. तर तुम्हाला दाखवेलच मी, तर आता त्यांच्या कीर्तन दाखवतो तुम्हाला.
नामदेवराय सहज वाळवंटामध्ये बोलले, वाल्मिकीनं शतकोटी रामायण लिहिलं, व्यासाने शतकोटी श्लोक लिहिले, मी सुद्धा शतकोटी अम अभंग लिहिणार. वाल्मिकीनं वर्णन केलं रामाचं, व्यासाने वर्णन केलं कृष्णाचं, मी वर्णन करणं विठोबाचं. शतकोटी अभंग लिहिणार.
गाईज आज खांडवल गावचा अखंड हरिनाम सप्ताहाचा दिवस सहावा, तर आजचा कीर्तन इथं संपलेला आहे आणि आता इथं पूर्ण नाश्त्याचा टाइम चालू आहे, पाणी वगैरे देतोय.
तेवीस पहाटे चार ते सहा या वेळात काकडा भजन होईल. आठ ते बारा या वेळात ग्रंथराज ज्ञानेश्वरीचे सामुदायिक पारायण होईल. संध्याकाळी पाच ते सहा या वेळात हरिभक्ती परायण शालिनीताई दळवी यांचं प्रवचन होईल.
चहा टाइम झालेला आहे आता. तू कीर्तनाला नाही आले तुम्ही?
त्यानंतर.
आले नाही.
नाही, आम्हाला वेळच नाही मिळाला.
मग कुठं अभ्यास करीत होती का तू?
हम्म. आम्ही जेवण लगेच घरी आलो.
उद्या पेपर आहे ना, इंग्लिशचा पेपर आहे उद्या. बेस्ट ऑफ लक, चांगला अभ्यास करणं, चांगला पेपर लिही.
Thanks.
हा तुझा पण आहे का पेपर?
हो.
तुला पण best of luck.
Thank you. ए बाई.
हा आता मुकाच घरात जाऊन झोपा आरामात, काय बोलता? तर चला गाईज आता मी पण निघतोय. झालेलं आहे आमचं कीर्तन वगैरे मस्त झालेलं आहे. आज
Yashwant Patil महाराजांचा कीर्तन होता. मग कोल्हापूरवरनं आलेले, मस्त छान ऐकला, म्हणजे बरा वाटला, लय भारी वाटला. चला आता मी पण निघतो. यो लसपाट आहे, यो लसपाट आहे, परत व्हिडिओ येतो.
Good night, good night, good night,
माझा रोल प्रत्येक घडून असलाच पाहिजे.
Good night, good night, bye.
good night, bye, good night.
Like करा, शेअर करा, कमेंट करा.
Surprise कर, बाय बाय.
सरप्राईज नाही, परत एकदा
सबस्क्राईब नाही.
बाय बाय.
सबस्क्राईब काय, सबस्क्राईब
Subscribe, sub subscribe, subscribe, subscribe.
subscribe परत बोल. हाँ, फिर मिलेंगे ब्रेक के बाद, फिर मिलेंगे.
Bye bye. Break के बाद.
चलो गाइस बाय, झोपा, आराम करा.
बाय बाय. आता कर बाबू, फ्लँकिश कर, फ्लँकिश कर.
वाव, I love you. ऐसे प्रेम दे. हा, yes, thank you, thank you.
हम्म, करते बघा.